नमस्कार, मी पत्रकार vinodkale. कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी एक आनंदाची बातमी आहे. jalna येथे सुरू असलेल्या विरा मेडीसिटी हॉस्पिटलमध्ये नुकतंच जिल्हाधिकारी Dr. Shrikrushna Panchal यांच्या हस्ते कार्कीनोस कॅन्सर सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विरा मेडिसिटीचे संचालक Dr. Suhas Vighne यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
आले सर्व?
10 एप्रिल 2025 रोजी आज आपण ऑफिशियल कार्कीनोस कॅन्सर सेंटर आणि विरा मेडीसिटी यांचं कोलॅबरेशनने आज आपण स्वतंत्र इथे कॅन्सर विभाग सुरू करण्यात येत आहे. आता आपल्या विरा मेडीसिटी हॉस्पिटलमध्ये प्रत्येक
त्यांच्या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे संचालक डॉक्टर राग साहेब, डॉक्टर सुहास विघ्ने, सर्व त्यांची टीम, कार्किनोस यांचे मुंबईचे प्रतिनिधी डॉक्टर पॉल सर, त्यानंतर उपस्थित असणारे आणि ज्यांनी इथं या कार्किनोस सेंटरला सुरुवात करत आहे असे डॉक्टर शकुन कोठारी, डॉक्टर प्रणोती हिरळकर. पहिले तर अझीजी शेख, तुमचं 60, मला वाटतं 40% तुम्ही म्हटलं काढलं, 60%वर एवढा आवाज आहे. मी मला डोक्यात तो विचारत होता की 100% असतं तर आवाज कसा राहिला असता. आणि चांगली ट्रीटमेंट चालू आहे त्याचं एक प्रतीक आहे. चांगली ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यामुळे इतका आवाज कणखर त्यांचा आज पण आहे. सर्व जे तीन जणांनी मनोगत व्यक्त केलं त्याच्यावरून दिसून येतं की आम्ही बोलताना डॉक्टर सुहासजी आणि आम्ही तेच विचार करत बोलत होतो की आज जे काही थोडेसे निगेटिव्ह न्यूज असतात किंवा डॉक्टरांप्रती काही निगेटिव्ह एक झालं की त्याच्या पद्धतीनं लवकर इमेज तशी तयार होते आणि त्यासाठी चांगले प्रयत्न करणं गरजेचं आहे, मनापासून रुग्णसेवाही करणं गरजेचं आहे. आणि मला आनंद आहे की आज या कार्यक्रमाला मी इथं आल्यानंतर अशा चांगल्या पद्धतीचे फीडबॅक पेशंटकडून बघायला मिळाले. कारण शेवटी मी पण एक डॉक्टर आहे. माझंही MBBS झालं होतं. MBBS झाल्यानंतर मग UPSCची परीक्षा दिली आणि मग इकडे IASमध्ये मी आलो. इथं आल्यानंतर ती एक गोष्ट वाटली, इतकं चांगलं हॉस्पिटल आहे, एखाद दिवस येऊन OPD पण काढावी इथे. कारण मी प्रॅक्टिस पण केली होती. मी 2013मध्ये माझं MBBS इंटर्नशिपसोबत संपलं. तर इंटर्नशिपमध्ये पूर्ण इंटर्नशिप मी केली होती. मला UPSC करायचं होतं, पण तरी असं नाही केलं की इंटर्नशिप मग काहीतरी म्हणजे जायचं नाही किंवा अटेंडन्स काहीतरी फॉर्ज करायची असं नाही. पूर्ण सगळ्याच्या सगळ्या पोस्टिंग्स मी क्लिनिकल इंटर्नशिपमध्ये केल्या आणि नंतर जे जे हॉस्पिटलमध्ये 6 महिने तिथं कॅज्युअलिटी मेडिकल ऑफिसर आणि रेसिडेंट मेडिकल ऑफिसर म्हणून जॉब केला. मग 2014चा अटेम्प्ट दिला होता UPSCचा, तेव्हा इंटरव्ह्यूमध्ये गेलो. त्याच्यानंतर लगेच सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग, तिथं 6 महिने जॉब केला होता मेडिकल ऑफिसर म्हणून. आणि तिथं बाकी पण OPD, मग सर्जरी आणि ऑर्थो या OPD पण काढायचो आणि अनुभव चांगला आला तिथे. त्यानंतर 15च्या अटेम्पमध्ये माझं सिलेक्शन झालं. 2016मध्ये. एक वर्ष लागतो पूर्ण एक्झाम क्लिअर होण्यासाठी, 3 टप्प्यामध्ये असते. सो 15मध्ये चालू झालेली एक्झाम आणि 16मध्ये मग सिलेक्शन झालं आणि मग इकडे वळलो. पण पूर्णपणे जेव्हा मी UPSCकडे वळत होतो, 100% असं ठरलं नव्हतं की आम्हाला 100% मेडिकल फील्ड सोडून इकडे वळायचं आहे आणि UPSCच करायची आहे 100%. शेवटपर्यंत माझ्या डोक्यामध्ये कन्फ्युजन होतं सिलेक्शन होईपर्यंत. आणि आताही कधी कधी डोक्यात विचार येतो की ती फील्ड निवडली असतं तर कसं झालं असतं. कुठेही माझे आता मित्र मुंबईला काही आहे, कोकिलाबेन, फोर्टिस, जे गव्हर्नमेंटचे जे जे असतील, BJ असेल, संभाजीनगरला बरेचसे मित्र आहेत, आम्ही तेही चर्चा करत होतो. माझे बॅचमेट गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट वगैरे, तर बरेचसे जण वेगवेगळ्या याच्यामध्ये. आणि जेव्हा पहिल्यांदा डॉक्टर शकुंत आणि डॉक्टर प्रणोती आले होते माझ्याकडे, तर पहिल्यांदा कॅन्सर म्हटल्यावर मी एकदम माझं हे झालं होतं, म्हणजे पूर्ण लक्ष देऊन मी ऐकलं होतं. कारण माझी MBBS जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला कुठं वळायची इच्छा आहे. आणि मला सर्जन व्हायची इच्छा होती. म्हणजे फर्स्ट इयरला ॲनाटॉमी आपला सब्जेक्ट असतो आणि ॲनाटॉमीमध्ये बॉडी डिसेक्शन वगैरे हे माझा फेवरेट होता. म्हणजे तो काढणे, प्रत्येकजण एकेका एरियामध्ये कोणाला कोणता एरिया आवडतो, कोणाला सर्जिकल काहीच आवडत नाही, मेडिसिन साईड आवडते. तर त्या पद्धतीने मला सर्जरी आवडायची आणि ऑन्को सर्जन हे मी ठरवलं होतं की आपल्याला सर्जन व्हायचे आणि ऑन्को सर्जनमध्ये सुपर स्पेशालिटी करायची. इवन इंटर्नशिप जेव्हा सुरू झाली होती तेव्हा मी डॉक्टर भाटिया, मला वाटतं आता ते क्लासेस आहेत की नाही माहीत नाही, पण ते फेमस त्यावेळेस आताही असतील तर माहीत नाही, पण तो फेमस ते मुंबईला, तर ते त्याची फीस पण भरली होती, मी क्लासेस पण सुरू केले. पण नंतर लक्षात आलं की MBBS करायला 6 वर्ष लागतात, इंजिनिअरिंग करायचं असेल तर 4 वर्ष लागतात, दुसरं जर ग्रॅज्युएशन घेतलं 3 वर्षामध्ये ग्रॅज्युएशन होतं, आणि ऑलरेडी 2 वर्ष किमान म्हणजे एक्स्ट्रा MBBSमध्ये गेले. आणि इथून जरी मी सुरुवात केली लवकर तरी पण एक 26-27 तरी मला वय लागेल. प्लस UPSCमध्ये असं असतं की IAS मिळण्यासाठी परत अटेम्प्ट दिला जातो, म्हणजे IRS असेल म्हणजे इन्कम टॅक्स असतात किंवा IPS असतील किंवा पोस्टल सर्व्हिसेस, रेल्वे सर्व्हिसेस, म्हणजे 25 प्रकारच्या सर्व्हिस असतात. 1000 पोस्ट असतील तर त्यापैकी 150 पोस्टच्या जवळपास IASच्या असतात आणि बाकीच्या इतर सगळ्या विभाग 24 सर्व्हिसेस आहेत त्याच्या असतात. आणि जर 150मध्ये बघितलं तर किमान 80-90च्या वरती जे असतात तर ते अगोदर कोणती तरी सर्व्हिस मिळालेली असते आणि मग IASमध्ये येतात. तर तिकडचे प्रवास लांबचा आहे मला कल्पना होती. आणि मग नंतर इकडे UPSCच करायचा विचार केला आणि मग प्रिपरेशन सोडलं. असो, पण आज या सगळ्या आठवणींना थोडासा मलाही उजाळा देता आला, त्याची चांगली गोष्ट पाहायला मिळतील. मी सर्व विरा मेडीसिटी आणि कार्कीनोस टीम यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर शंतनू कोठारी आणि डॉक्टर प्रणोती हिरळकर यांना शुभेच्छा देतो. आणि प्रशासनाकडून काही नक्की याच्याबाबत, कारण विषय हा सामाजिक आरोग्याचा विषय आहे, त्यासाठी प्रशासनाकडून काही सहकार्य लागलं तर प्रशासन नेहमी तुमच्यासोबत असेल. छान हॉस्पिटल डॉक्टर विघ्ने, डॉक्टर रागसाहेब यांनी केलेलं आहे, त्यांनाही पूर्ण याच्यासाठी शुभेच्छा आणि माझी शुभेच्छा.